Could have जर का तुम्ही शिकले नाही तर याच्याशिवाय तुम्ही तुमच्या लाईफमध्ये रिग्रेटिव्ह जे sentences असतात, रिग्रेटिव्ह जे वर्ड्स असतात ते तुम्ही बनवू शकणार नाही बॉस. Could have जर का शिकणार नाही तर मी हे करू शकलो नाही, ते करू शकलो नाही, जे sentences आपण मोस्टली बोलत असतो किंवा हे करायला पाहिजे होतं अशा प्रकारचे सेंटेन्स आपण कधी बोलू शकणार नाही. त्याच्यामुळे could have शिकणं किंवा could have समजणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तेच शिकणार आहोत की could हॅवचा वापर इंग्रजी भाषेमध्ये कशा प्रकारे करायचा, कोणत्या प्रकारे आपण could हॅवला could हॅवच्या नंतर कोणत्या प्रकारचा वर्ड आपण त्या ठिकाणी पुट आउट करायचा किंवा सब्जेक्ट कुठे घ्यायचा, प्रश्न तयार करताना कसा तयार करायचा, सगळं आपण शिकणार आहोत. नमस्कार, माझं नाव Sanyam Deshmane आणि मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो इन्स्पायरिंग इंग्लिश अकॅडमी छत्रपती संभाजीनगरमध्ये, the best online, the best offline spoken English academy in the Maharashtra. फक्त दोन महिन्यामध्ये तुम्हाला आम्ही बेसिक टू ॲडव्हान्स English शिकवणार आहोत. खूप लोक काय करतात की वाट बघत बसतात, पण असं करायचं नाही, त्यांचे सीट फुल होऊन जातात, मग त्यांना ॲडमिशन भेटत नाही. ओके, चलो let's start without any further ado. आज आपण could हॅवचा वापर शिकणार आहोत बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत कशा प्रकारे could हॅवचा वापर करायचा. आता याचे वापर, या could हॅवचा वापर कुठे कुठे करतो हे समजून घ्या. सगळ्यात पहिले आपण करतो मिस्ड अपॉर्च्युनिटीमध्ये की यार मी हे करू शकलो असतो पण मी केलं नाही, यार माझ्यामध्ये संधी होती, माझ्याकडे ती संधी होती पण मी करू शकलो नाही, मी वापर करू शकलो नाही, काइंड ऑफ एक रिग्रेट आहे, त्यावेळेस तुम्ही could हॅवचा वापर करता. अजून कुठे करता की पास्ट पॉसिबिलिटी की यार हे करू शकलो असतो, ते बोल मी त्याला बोलू शकलो असतो पण मी बोललो नाही, ठीक आहे ना, मी जॉब करू शकलो असतो पण मी करू शकलो नाही. सो काइंड ऑफ ही एक एक पास्ट पॉसिबिलिटी होती की पास्टमध्ये मी एखादी गोष्ट करू शकलो असतो पण आता फायदा नाही कारण आता संधी ती निघून गेलेली आहे, राईट. आणि थर्ड आहे क्रिटिसिझम करायचं असेल किंवा ब्लेम करायचं, भाई तू जर का बोलला असता ना तर मी ते सगळं केलं असतं पण तू मला बोललाच नाही, ती जर का मला येऊन बोलली असती ना तर मी तिचं काम केलं असतं, मी तुझी मदत करू शकलो असतो पण तू मला काही बोलला नाही, आपण त्या ठिकाणी जाऊ शकलो असतो पण तू मला जाऊ दिला नाही. सो अशा प्रकारचे ब्लेम किंवा क्रिटिसिझम करायचं असेल तर यामध्ये आपण could हॅवचा वापर करतो. कन्स्ट्रक्शन समजत नाही, बाकीच्या गोष्टी समजत नाही तर मग आपण बोलू शकत नाही, राईट. त्याच्यामुळे बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत कम्प्लीट could हॅवचा वापर आपण शिकणार आहोत. अजूनपर्यंत जर का तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मित्रांना पाठवा. ओके, आता गोष्ट लक्षात ठेवा, could have पासून जर का तुम्हाला सेंटेन्स तयार करायचे असतील तर सब्जेक्ट तुमचा कधीही सगळ्यात पहिले पाहिजे, बरोबर. जनरल सेंटेन्स तयार करताना सब्जेक्ट कधी पहिल्या नंबरलाच असतं, बरोबर. आणि सगळ्यात शेवटी आपलं ऑब्जेक्ट असतं भाई, ते ऑब्जेक्ट, ठीक आहे, इथे ऑब्जेक्ट असतं. तर सब्जेक्ट आणि ऑब्जेक्ट हे बदलत नसतात, त्याचा मधातली जी खिचडी आहे ना ती बदलत असते, कधी इकडे कधी इकडे, कधी सब्जेक्ट पहिले, कधी हेल्पिंग वर्ब नंतर, कधी could have पहिले. तर हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. सब्जेक्ट कॉमन, ऑब्जेक्ट कॉमन, या ठिकाणी आपण could have घेणार आहोत क्वेश्चन सेंटेन्स तयार करताना. आणि could हॅवच्या नंतर तुम्हाला कधीही वर्बचा थर्ड फॉर्म यूज करायचा आहे बॉस. आपण could असेल, could, करू शकलो, बोलू शकलो, की मी बोलू शकलो, मी जाऊ शकलो, मी अभ्यास करू शकलो, यामध्ये आपण कुडचा वापर करतो आणि कुडच्या सोबत व्हर्बचा पहिला फॉर्म वापर करतो. पण लक्षात घ्या, यामध्ये कुडच्या सोबत हॅव सुद्धा आलेला आहे आणि जेव्हा कुडच्या सोबत हॅव येतं तेव्हा तुम्हाला व्हर्बचा थर्ड फॉर्म यूज करायचा असतो बॉस. कधीही गोष्ट लक्षात ठेवा, ठीक आहे. अजून एक गोष्ट सांगायची आहे, आम्ही फक्त पंधरा दिवसामध्ये इंग्रजी बोला इंग्रजी शिका ही एक सिरीज घेऊन येत आहोत. ज्यांचं इंग्लिश थोडं चांगलं आहे आणि त्यांना थोडं इम्प्रूव्हमेंट करायचं आहे त्यांना फक्त पंधरा दिवसामध्ये इंग्लिश शिका हा एक नवीन कोर्स आम्ही घेऊन येतोय. लाईक करून ठेवा, व्हिडिओ व्हिडिओ शेअर करा आमचा आणि चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला ते माहीत पडत राहील माझा मदत, बरोबर. ओके, तर समजलं कन्स्ट्रक्शन. कुड हॅवच्या नंतर तुम्हाला कधी व्हर्बचा थर्ड फॉर्मच यूज करायचा आहे. ओके, let's go. आता बघा, सगळ्यात पहिले आपण कधी यूज करतो मिस्ड अपॉर्च्युनिटी. यार माझ्याकडे ती संधी होती पण ती संधी मी गमावली. उदाहरणार्थ, तू ती नोकरी घेऊ शकत होतास पण घेतली नाही भाई. घेऊ शकत होतास तू नोकरी, बरं का, तू जेवू शकत होतास यार, तुझ्याकडे ती संधी होती पण तू घेतली नाही, त्या लक्षातच आलं नाही. किंवा मी जास्त अभ्यास करू शकलो असतो, आता फेल झालो, आता काय फायदा ना रडून, पण मी यार अभ्यास करू शकलो यार, मी हळू गाडी चालू शकलो असतो यार, आता ऍक्सिडेंट झाला, आता काय करणार. सो एक मिस्ड अपॉर्च्युनिटी, गेलेली संधी जर का तुम्हाला बोलायचं असेल तर तुम्ही कुड हॅवचा वापर करता. फॉर एक्झाम्पल, मी सब्जेक्ट घेतलं मी, ठीक आहे, आय, नंतर could have, I could have आणि नंतर व्हर्बचा थर्ड फॉर्म जे ऍक्शन आहे. आता करणे, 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 अभ्यास करणे या ठिकाणी ऍक्शन आहे. अभ्यास करण्याला आपण स्टडी म्हणतो. स्टडीचा थर्ड फॉर्म काय बॉस? स्टडीचा थर्ड फॉर्म आहे स्टडीड. सो ठीक आहे, subject plus could have plus व्हर्बचा third form plus object, की I could have studied अजून चांगल्या प्रकारे, एकदम हार्ड, तर I could have studied harder, की मी चांगला अभ्यास करू शकलो असतो. अजून सेकंड सेकंड बघा की you could have taken the job, की तू नोकरी घेऊ शकत होता. सब्जेक्ट you could have, व्हर्बचा third form taken आणि object the job, you could have taken the job. अशा प्रकारे आता तुम्ही स्वतः सेंटेन्स तयार करा. तुम्ही तर माझी आई जेवण बनवू शकत होती, शकली असती, मग कसं करणार? My mother could have made the food or my mother could have cooked the food. ठीक आहे, मी यार मी हळू ड्राईव्ह करू शकलो असतो. I could have ड्राईव्हचा third form driven, I could have driven slowly. तर अशा प्रकारे तुम्ही थाउजंड ऑफ sentences तयार करू शकता. Got it? चलो नेक्स्ट चलते भाई. कधी की यार पास्ट पॉसिबिलिटी, यार पास्ट मध्ये भूतकाळामध्ये एखादी गोष्ट पॉसिबल झाली असती, हे तुम्हाला सेम वाटते. म्हणजे मिस्ड अपॉर्च्युनिटी आणि पास्ट पॉसिबिलिटी हे तुम्हाला सेमच वाटतील, राईट ना? जास्त काही फरक नसतो, फक्त तुम्हाला कन्स्ट्रक्शन किंवा सेंटेन्सचा प्लॉट समजायचा असतो, that's it. बघा, काल पाऊस पडू शकला असता पण पडला का? नाही पडला. तू काम करू शकला असता, सो करू शकत होतो करू शकलो असतो आणि क केला असता, या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या. ठीक आहे. उदाहरणार्थ काल पाऊस पडू शकला असता, पण पडला का? नाही पडला. उदाहरणार्थ तो गेम जिंकू शकला असता, पण जिंकला का? नाही जिंकला. पास्ट पॉसिबिलिटी यार. जर तो नीट खेळला असता तर तो गेम जिंकू शकला असता. जर आम्ही क्लासमध्ये बसलो असतो तर इंग्रजी शिकू शकलो असतो, पण तुम्ही क्लासमध्ये बसले नाही, तुम्ही टाइमपास केलाय, बरोबर. आता तुम्हाला इच्छा होत, आता मला रिग्रेट होत आहे, पास्ट पॉसिबिलिटी, बरोबर ना, की यार करू शकलो असतो. सो त्यावेळेस तुम्हाला व्हर्बचा थर्ड फॉर्म यूज करायचा आहे. बघा सेंटेन्स काय झालं, he could have, तो गेम जिंकू शकला असता. जिंकणे या ठिकाणी वर्ड आहे, जिंकणेला आपण विन म्हणतो. सो विन चा थर्ड फॉर्म आहे वोन. ठीक आहे. मग काय सेंटेन्स होणार, सब्जेक्ट घेतलं he could have आणि विनचा थर्ड फॉर्म वोन. तो जिंकू शकला असता काय, the game. He could have won the game. समजलं? तुम्ही जर का sentences कसे बनवायचे लंबे लंबे हे जर का समजायचं असेल ना तर तुम्ही माझा जुना व्हिडिओ बघू शकता, त्याच्यामध्ये मी मोठे मोठे सेंटेन्स कसे बनवायचे समजून सांगितलेलं आहे, राईट. तुम्ही जाऊन व्हिडिओ बघा. ओके, नेक्स्ट बघा यार, काल पाऊस पडू शकला असता यार, काल ना पाऊस पडू शकला असता, पण आता पाऊस नाही पडलाय, काय करणार? मग इट, इटच्या नंतर could have, it could have आणि रेनचा third form. See, rain fall म्हणजे पाऊस पडणे आणि रेन सुद्धा सेमच आहे. तुम्ही रेनला ॲज अ नाऊन यूज करा, ॲज अ व्हर्ब यूज करा तुमच्यावर. या ठिकाणी ॲज अ व्हर्ब यूज केलाय, मग रेनचा व्हर्ब केलं तर त्याचे फॉर्म्स पडतील, रेन, रेन्ड, रेन्ड. ठीक आहे. You could have, it could have rained, पाऊस पडू शकला असता कधी, yesterday. Subject plus could have plus व्हर्बचा third form. I hope तुम्हाला समजलं असेल, खूप सिम्पल आहे, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. फक्त कन्स्ट्रक्शन लक्षात ठेवा, सब्जेक्ट घ्यायचं, could have घ्यायचं, व्हर्बचा थर्ड फॉर्म घ्यायचा आणि बस ऑब्जेक्ट घ्यायचं, सिम्पल आहे. ओके, चलो आपण नेक्स्ट जाऊया की भाई आता थर्ड काय आहे, तर क्रिटिसिझम आहे. ब्लेम करायचं असेल की तू मला सांगू शकला असता बॉस, पण तुम्हाला सांगितलं का नाही? Sanyam sir आम्हाला इंग्रजी शिकू शकले असते बॉस, पण शिकवलं का नाही? शिकवतोय पण ठीक आहे ना, पण मी शिकू शकलो नाही समजा काही कारणामुळे, ठीक आहे ना. किंवा आपण क्लास जॉईन करू शकलो असतो बॉस, पण तू मला सांगितलं नाहीस. मग कसं म्हणणार भाई, तू मला आधी सांगू शकत होता, तू मला करू शकत होता, तू मला बोलू शकत होता, माझी आई स्वयंपाक तयार करू शकत होती, आम्ही इंग्रजी शिकू शकत होतो, पण नाही झालं. मग कसं ब्लेम करायचं असेल बघा, तू मला आधी सांगू शकत होता पण सांगू शकत सांगितलं का नाही, मग कसं करणार? You could have tail, सांगणे म्हणजे टेल, तर टेलचा third form told. You could have told me पहिले, अर्लियर, तू मला पहिले सांगू शकतो, you could have told me earlier. Second बघा, तू मला मदत करू शकत होता यार, मदत करणे म्हणजे हेल्प करणे, हेल्पचा थर्ड फॉर्म हेल्प्ड आहे. You could have third form हेल्पचा घ्या हेल्प्ड, कोणाला? मला, to me. You could have help to me, simple, तुम्हाला मदत करू शकत होता, ठीक आहे. किंवा तू इंग्रजी शिकू शकत होता, पण तू शिकली नाही, तुझ्यावर चुकी ही ही ब्लेम आहे, हा क्रिटिसिझम आहे, बरोबर? मग कसं म्हणणार? You could have learned the English language. Sanyam sir आम्हाला बोलू शकत होते, पण संयम सर बोलले नाही. मग कसं म्हणणार? मला ब्लेम करताय ना. Sanyam sir could have spoken to us. समजलं? तुम्ही डेली लाईफमध्ये शेकडो शब्द बोलता, ठीक आहे, शेकडो sentences बोलता. तुम्हाला फक्त हे समजलं पाहिजे की कन्स्ट्रक्शन काय आहे, राईट? I hope तुम्हाला समजलं असेल. खूप सिम्पल आहे. कमेंट बॉक्समध्ये मला वेगवेगळे sentences तुम्ही मला द्या, ओके? आणि बघू तुम्ही किती प्रॅक्टिस करता आणि कशा प्रकारे तुम्ही English तुमची इम्प्रूव्ह करता. I hope तुम्हाला समजलं असेल. प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करा. English शिकायचं असेल तर तुम्ही आमच्याकडे येऊ शकता आणि दिलेल्या नंबरवर तुम्हाला बेसिकपासून ॲडव्हान्स आम्ही इंग्रजी शिकू, ठीक आहे? तुम्ही फक्त आम्हाला रीच आउट करा आणि पूर्ण रिस्पॉन्सिबिलिटी आमची तुम्हाला इंग्रजी शिकवण्याची. Thank you so much, good bye.